बेदाणा प्रोसेसिंग युनिट आणि पॅकेजिंग प्रकल्प उभा करण्याच्या नावाखाली एच डी एफ सी बँकेची एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सात जणांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बँकेचे सह उपाध्यक्ष रवींद्र बाळासाहेब कुलकर्णी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित डिस्ट्रिक्ट ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक आहेत. कंपनीमार्फत बेदाणा प्रोसेसिंग युनिट आणि पॅक आणि पॅकिंग प्रकल्प उभा करण्यासाठी सांगलीतील एच डी एफ सी बँकेची ॲग्रो स्ट्रक्चर फंड योजनेतून कर्जासाठी अर्ज केला होता. बँकेने प्रकल्प उभारणीसाठी एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचे कर्ज मंजूर केले. वेल्डर कंपन्या Gauri construction and Atharva movers, Yamuna heights, Gurukrupa society, Kondhwa, Pune यांच्या नावावर बँकेने कर्ज बँकेने कर्ज मंजूर वर्ग केले. हा प्रकल्प तीन महिन्यात पूर्ण करून कागदपत्रे बँकेकडे सादर करण्याचे बंधनकारक होते. या संशयित सात जणांनी बँकेकडे तारण जमिनीवर प्रकल्प उभा करणार असल्याचे सांगितले होते. पण आज अखेर प्रकल्प उभारण्याकरता आणि कर्जाची रक्कम आणि कर्जाची रकमेची परतफेड न करता बँकेची एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची फसवणूक केल्याची फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. मुकुंद हनुमंत जाधवर, राहणार बालवाड, जिल्हा सोलापूर. स्वप्नाली मुकुंद जाधवर, वय सत्तावीस, राहणार बालवाड, जिल्हा सोलापूर. सकोबाई हनुमंत जाधवर, राहणार बालवड. विजय कराड, राहणार भालगाव, जिल्हा सोलापूर. राजाराम विठ्ठल खरात, वय अठ्ठेचाळीस, एरंडोली, जिल्हा सांगली. अजित विष्णू दळवी, वय अठ्ठेचाळीस, बेडग आणि लता विठ्ठल जाधव, वय अडतीस, राहणार पायापाच राहणार राहणार पायापाची वाडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.